संतशिरोमणी संताजी जगनाडे महाराज की.
सर्व समाज बांधवांना गणेश वैद्याचा औरंगाबादहून सप्रेम जय संताजी. बांधवांनो, गेल्या सात दिवसापासून आपण संताजी महाराज जयंतीनिमित्त Mhanesantuteli या फेसबुक पेजवर संताजी महाराजांना समजून घेत आहोत. विविध मान्यवरांचे व्याख्यान, या व्याख्यानाचा समारोपीय सत्राकडं आज आपण आलेलो आहोत. मग एकंदरीत या सात दिवसामध्ये संताजी महाराज आम्ही किती लोकांपर्यंत पोहोचवले, संताजींच्या महाराजांच्या विचारांची एक मेजवानी किती लोकांनी बघितली, या व्याख्यानमालेचं यश अपयश, एकंदरीत या व्याख्यानमालिकेची भूमिका आणि एकंदरीत सर्व स्वरूप मांडण्यासाठी समारोपीय सत्रामध्ये आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. समाज बांधवांनो, आपण बघितलं की महाराष्ट्रात अनेक साधू संत झालेले आहेत. या संतांनी वेळोवेळी आपल्या समाजाचं प्रबोधन, आपल्या समाजा समाजासाठी विचारांचं प्रबोधन, समाजाला एकंदरीत एक चांगली शिकवण देण्याचं आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे. पण आपलं दुर्दैव म्हणावे लागेल की अशा बऱ्याच संतांचं चारि चरित्र आपल्यापर्यंत, आपल्या समाजापर्यंत आज पोचू शकलेलं नाही आहे. आणि त्यामुळे त्या संतांना, त्या संतांच्या एकंदरीत चरित्राला कुठेतरी न्याय देण्यामध्ये आपणच कमी पडलेलो आहोत. म्हणतात ना की ज्या समाजाचा इतिहास ज्या समाजाला माहीत नसतो तो समाज आपलं कर्तृत्व घडू शकत नाही. आणि त्या समाजाला उपेक्षित असलेले आपले समाज पुरुष, आपला उपेक्षित असलेला इतिहास समोर आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या प्रयत्नातूनच संत जगनाडे महाराज यांचं चरित्र लोकांसमोर आणावं, जे समाजाला कळून यावे, यासाठी माझे मित्र अभिषेकजी देशमाने, डॉक्टर सतीश राऊत असेल, धर्मराज करपे असतील, चौघांनी मिळून एक संकल्पना अशी केली की फेसबुक आज आपल्यापर्यंत पाच सहा वर्षापासून आपल्या एकंदरीत असेल, वापरत असाल, दहा वर्षापासून कोणी वापरत असेल किंवा अजूनही जुना असेल सोशल मीडियाचा वापर, पण अशामध्ये जेव्हा डेटा स्वस्त झाला तेव्हा सोशल मीडियाचा वापर आपल्या भा भारतामध्ये वाढला. या सोशल मीडियाचा आधार घेऊन आपण ह्या उपेक्षित राहिलेल्या संतांचं, महात्म्यांचं चरित्र आपल्या समाजापर्यंत नेण्यासाठी एक संकल्पना आम्ही राबवली. आणि त्या संकल्पनेच्या माध्यमातून बघा मित्रांनो, चित्राकडून त्यांच्या चरित्राकडे आणि चरित्र्याकडून समाजाने चारित्र्याकडे जायचं असतं. आणि तोच धागा पकडून संताजी महाराजांचं एकंदरीत इतिहास, त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी या जयंतीच्या अनुषंगाने तीनशे शहाण्णवी जयंती आहे ही, तीनशे शहाण्णव वर्ष झालेत संताजी महाराजांना. आणि या जयंतीच्या माध्यमातून आपण कुठेतरी संताजी महाराजांच्या चरित्र समाजापर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा या अनुषंगाने धर्मराज करपे, अभिषेक देशमाने, डॉक्टर सतीश राऊत यांनी सगळ्यांनी मिळून आम्ही एक संकल्पना केली की आपण व्याख्यानमाला घेऊया. एकंदरीत व्याख्यानमालेला अत्यंत कमी का कालावधीमध्ये ही व्याख्यानमाला, एकंदरीत पेज पण नव्हतं आमच्याकडे, काही I D पण नव्हती की एक संताजी महाराजांचं पेज ओपन म्हणे संतु तेली या नावाने लगेच सडनली एक आठवड्याच्या आत ही व्याख्यानमाला ठरली. आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमाने तर सांगायला अत्यंत आनंद होतो की फक्त चार ते पाच दिवसात ह्या पेजला बाराशेच्या वर सभासद झालेत. म्हणजे संताजी महाराजांच्या विचारांना मानणाऱ्या बाराशे लोकांचा परिवार या पेजवर तयार झाला. आजच्या घडीला म्हणजे मी जेव्हा हे फ व्हिडिओ बनवतो आहे, व्हिडिओ लाईव्ह करतो आहे, तर आजच्या घडीला तुम्ही बघू शकता इथे स्क्रीनला की आपल्या पेजला एकंदरीत बघा बाराशे चोवीस फॉलोअर्स आणि नऊशे बासष्ट लोकांनी हे पेज लाईक केलं आहे. मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये संताजी महाराजांना विचारांना मानणारे संताजी महाराजांचे फॉलोअर्स, आपल्या तेली समाज अत्यंत खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर अजूनही या पेजवर आपल्याला लाईक्स आणि शेअरिंग वाढवायचे, जेणेकरून आपण आपल्या नातेवाईकांना सांगावं हे पेजला लाईक करायला. ही जयंतीपुरतंच आपण संताजी महाराजांचे विचार व्याख्यानमाला झाली म्हणजे पेजचं कार्य थांबलं किंवा आमचं कार्य थांबलं तर नाही. मित मित्रांनो, मी आपल्याला सांगायला मला खरंच अभिमान वाटेल आणि एक सांगायला खूप आवडेल की बघा, तीनशे शहाण्णववी जयंती यावर्षी संताजी महाराजांची आपण सादर केलेली आहे, साजरी केलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ठीक आहे, ते त्याचं प्रमाण कमी होतं, सगळं काही होतं, ठीक आहे, मान्य आहे. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतरही मीडियाच्या माध्यमातून ही जयंती आपण घराघरापर्यंत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जिथे जिथेही संताजी महाराजांना मानणारे लोक असतील तित तितक्या लोकांपर्यंत आपण जयंती पोचवलेली आहे. आता तीनशे शहाण्णव वर्ष झालेत, दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस संताजी महाराजांची चारशेवी जयंती आपण साजरी करणार आहोत. मग त्या अनुषंगाने आपल्याला संताजी महाराजांचा विचार, संताजी महाराजांचं चरित्र प्रत्येक स लोकांपर्यंत, फक्त समाज बांधवांपर्यंत नाही किंवा तेली समाजापुरतं नाही, तर संताजी महाराज एक राष्ट्रसंत होते, एक राष्ट्रपुरुष होते.
आता मला त्यांच्या इतिहासाबद्दल सांगायची गरज नाही आहे, कारण खूप साऱ्या व्याख्यात्यांनी अगोदर त्यांचा इतिहास, त्यांचं महान कार्य सांगितलेलं आहे आणि अजूनही पुढे समजून घेणार आहे. तो इतिहासाकडे मी जाणार नाही आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की आपण जेव्हा चारशेवी जयंती म्हणजे मध्ये संताजी महाराजांची चारशेवी जयंती साजरी करू तेव्हा त्यांचं समाधी मंदिर असलेले सौदुंबरे या ठिकाणी मोठा उत्सव झाला पाहिजे. मोठा ही जी जयंती आहे ही देश पातळीवर नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर साजरी झाली पाहिजे. आज आपल्याकडे चार वर्ष आपल्या हातात आहेत. मग आपल्याला प्रथम काय करावं लागेल तर सगळ्यात पहिले पहिलं वर्ष आपलं म्हणजे दोन हजार एकवीस आणि बावीस हे वर्ष आपण संताजी संताजी महाराजांचं चित्र प्रत्येक समाज बांधवांपर्यंत आपल्याला घेऊन जायचं आहे. हे काम काही माझं एकट्या दुकट्याचं नाही आहे बा बांधवांनो, हे आपल्याला तुम्हाला आम्हाला मिळून हे काम करायचं आहे. तसं महाराष्ट्र शासनाने दोन हजार अठरामध्ये जी आर काढला आहे की संताजी महाराजांची शासकीय पातळीवर जयंती झाली पाहिजे. पण चारशेवी जयंती जयंती जी आहे ही अशी प्रेरणादायी जयंती आपल्याला साजरी करायची आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय महोत्सव संताजी महाराजांच्या नावाने झाला पाहिजे सौदुंबरे इथे, आणि त्यांचं समाधी मंदिर हे जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत त्यांचं कार्य पोहोचलं पाहिजे. यासाठी आपण चारशेवी जयंतीची तयारी आज चार वर्षाच्या अगोदर सुरुवात करूया. तर पहिल्या वर्षाचं आपलं टार्गेट काय असेल की पहिल्या वर्षाचं आपलं टार्गेट असेल की संताजी महाराजांचं चित्र आणि चरित्र हे प्रत्येक तेली समाज बांधवांपर्यंत घेऊन जायचं आहे. कशासाठी? कारण जर प्रत्येक तेली बांधवांना आपल्या संताजी महाराजांचं एक चित्र आणि चरित्र हे समजलं तो इतर समाज बांधवांनाही तो समजून सांगेल. संताजी महाराज काय फक्त तेली समाजाचे होते का? नाही, त्याने सकल मानव जातीसाठी तुकाराम गाथेची किंवा अंधश्रद्धेवर प्रहार करणारी, समाजाला मानव म्हणून मानव म्हणून जगणारी अभंग गाथा जी आपल्यासमोर ठेवली आहे, मानवाला मानवासारखं कसं जगावं हे चरित्र घडवणारं मानवाचं एक सुंदर असं विचार आपल्याला दिले, ते विचार आपल्याला जगाच्या कानाकोपऱ्यावर घेऊन जायचे आहेत. त्यासाठी पहिल्या वर्षाचं आपलं टार्गेट राहील की संताजी महाराजांचं चित्र आणि चरित्र हे प्रत्येक समाज तेली समाज बांधवांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. दुसरं आपलं टार्गेट राहील दुसऱ्या वर्षाचं की आपण हे चरित्र इतर समाज बांधवांनाही सांगितलं पाहिजे. त्यासाठी वेळोवेळी फक्त जयंतीपुरतंच नाही, आता पुढच्या डिसेंबर महिन्यात त्यांचं पुण्यतिथी पण महोत्सव आहे, पुण्यतिथी उत्सव, तर तोही मोठ्या प्रमाणात आपण साजरा करूया. जागोजागी व्याख्यानाच्या माध्यमातून संताजी महाराजांचं खरं चरित्र आपण समाज बांधवांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपलं आहे, आपण सगळे मिळून करणार आहोत. पहिल्या वर्षाचं चित्र आणि चरित्र हे आपण समाज बांधवापर्यंत चार चरित्रावर समाज बांधवांपर्यंत पोचूया, व्याख्यानं ठेवूया, कार्यक्रम साजरे करूया, मोठ्या प्रमाणात जयंती उत्सव साजरा करूया. मग पुढचं दोन वर्षाचं आपलं जे काम आहे तर विविध राजकीय पक्ष असेल, विविध राजकीय नेते असतील, आपल्या समाजामध्ये भरपूर राजकीय पाठबळ असणारे नेते आहेत, समाज बांधव आहेत, तर यांनी आपल्या विविध राजकीय पक्षांना प्रभावित करायचं आहे. मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, आणि हा चारशेवा जयंतीचा उत्सव सोहळा हा फक्त महाराष्ट्राचा एक गौरव आहे. ही भूमिका जर आपण महाराष्ट्राला पटवून देऊ शकलो किंवा महाराष्ट्राला खरंच एक गौरवाचा स उत्सव आहे, ज्याप्रमाणे गुरु नानकांचा गुरुत्तागद्दीचा कार्यक्रम नांदेडच्या पार्श्वभूमीवर झाला होता तीनशेवा, त्या तीनशे काहीतरी साडेतीनशे तीनशे वर्ष काहीतरी त्या उत्सवाला झाले होते आणि मोठ्या प्रमाणात नांदेडला प्रकाश वर्ष जसं साजरं झालं त्याचप्रमाणे संताजी महाराजांच्या समाधी मंदिराचा मोठा उत्सव चारशेवा जयंतीचा आपण साजरा करूया. हे टार्गेट आपलं पुढचं आहे. पहिलं आपण चरित्र चित्र समाज बांधवांपर्यंत घेऊन जाऊ, त्यानंतर इतर समाज बांधवांनाही आपण त्यांचं महान कार्य सांगू. चारशेवा हा जयंती उत्सव सोहळा खूप मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय लेवलला साजरा झाला पाहिजे आणि एक महाराष्ट्राचा गौरव असला पाहिजे. यासाठी जसं मी अगोदरच सांगितलं की पहिल्या वर्षाचं टार्गेट चित्र आणि चरित्र हे प्रत्येक समाज बांधवांपर्यंत नेऊया. दुसऱ्या वर्षाचं टार्गेट आपण इतर समाज बांधवांनाही संताजी महाराजांचं महान कार्य समजून सांगूया, जेणेकरून संताजी महाराजांचा उत्सव फक्त तेली समाजापुरता नसून तर सकल मानवजातीला एक प्रेरणा देणारे संत म्हणून त्यांची एक ख्याती, एक राष्ट्रसंत, एक राष्ट्रपुरुष, एक राष्ट्रीय असं व्यक्तिमत्व त्यांचं समाजासमोर आणण्याचं काम आपलं आहे. आणि चारशेवा हा जयंती सोहळा आपल्या सगळ्या समाज बांधवांच्या सहकार्याने आंतरराष्ट्रीय महोत्सव व्हावा. संताजी महाराजांचं म्हणजे म्हणतात ना की संत हे नदीचं कूळ आणि स संताचं कूळ हे कधी शोधत नसतात, त्याचप्रमाणे संताजी महाराज हे सकल मानवजातीचे एक आध्यात्मिक पुरुष, एक राष्ट्रपुरुष, एक विचारक, एक चांगले विचार देणारी व्यक्ती आपण आणण्याचं काम या चारशेव्या जयंती सोहळ्याचं आपलं राहील आणि ते आपण निश्चित सगळे समाज बांधव मिळून करूया. यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्याच्या हस्ते शासकीय पूजा, त्यानंतर देशाचे पंतप्रधान आता दोन हजार पंचवीसला जे असेल जे असतील त्यांच्या त्यांनीही या कार्यक्रमात सहभागी करण्याचं काम आपल्या सगळ्या समाज बांधवांवर आहे आणि ते आपण निश्चित संताजी महाराजांच्या प्रेरणेने आणि विचाराने निश्चित करू करू यात माझा शंका नाही. आज चार वर्ष आपल्या हातात आहेत, हे चार वर्ष आपण झपाटून कामाला लागू आणि संताजी महाराजांचा विचार महाराष्ट्राच्या नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत नेण्याचं काम आजपासून आपण सुरुवात करूया, हाच आपला एक संकल्प राहील. आता मी मूळ विषयाकडे येणार आहे, ज्यासाठी आपण ही समारोपीय सत्र आयोजन केलं आहे की एकंदरीत पाच डिसेंबर ते अकरा डिसेंबर या जयं संताजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त जी आपण संताजी व्याख्यानमाला सप्ताह दोन हजार वीस साजरा केला, एकंदरीत ती व्याख्यानमाला आणि व्याख्यानमालेचं स्वरूप किती लोकांनी बघितलं हे आपण आता थोडंसं मी सांगणार आहे. पण हे आकडे मित्रांनो एक समजून घ्या, हे सोशल मीडियावरचे आकडे क्षणाक्षणाला बदलत असतात. म्हणजे आता मी तुम्हाला बोलतोय, आज जे आकडे राहतील ते उद्या राहणार नाही आणि लवकरच तुम्हाला ही पूर्ण व्याख्यानमाला यूट्यूब म्हणे संतु तेली या यूट्यूब चॅनलवरही बघायला मिळेल. लवकरच एक दोन तीन दिवसाच्या आतच हे व्याख्यानमालेचे सर्व व्हिडिओ कायमस्वरूपी यूट्यूबला तुम्हाला बघायला मिळतील. ते तुम्ही शेअर करावेत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत, आपल्या नातेवाईकांपर्यंत ते पोचवावेत अशी मी सर्वांना माझी विनंती राहील. आता तुम्ही आपण माझ्या मोबाईल स्क्रीनला साईडला तुम्ही स्क्रीन बघू शकता. आपण आता आलेलो आहोत म्हणे संतु तेली या फेसबुक पेजला. बघा मित्रांनो, हे पेज मी साधारण केव्हा क्रिएट केलं, हे पेज फक्त आपण एका आठवड्याच्या आत आपण हे पेज क्रिएट केलेलं आहे. म्हणजे एका आठवड्यामध्ये म्हणे संतु तेली या पेजला बाराशेच्या जवळपास आता सध्या जेवढा आकडा आहे बाराशे लोक बाराशे लोकांचा संताजी महाराजांना मानणारा परिवार या पेजवर क्रिएट झालेला आहे. मला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये जगाच्या कानाकोपऱ्यात संताजींना मानणारे, संताजींच्या विचारांना मानणारे, समानते, स्वातंत्र्य, बंधुत्व या विचाराने जगणारे भरपूर लोक आहेत. त्या सर्व लोकांपर्यंत हे पेज आपल्याला घेऊन जायचं आहे. यासाठी तुम्ही हे पेजची लिंक जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला, तुमच्या नातेवाईकांना सांगा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकच्या पेजला लाईक करा, तुमच्या नातेवाईकांना सांगा आणि एक संकल्प करा की आजपासून मी किमान पाच लोकांच्या संताजी महाराजांच्या विचारांना मानणाऱ्या लोकांपर्यंत हा विचार आणि ही व्याख्यानमाला आणि हे पेज घेऊन जाईल, जेणेकरून आपल्याला एक मोठं स्वरूप या सोशल मीडियावर देता येईल. आता मी तुम्हाला एकंदरीत आजपर्यंत म्हणजे आत्तापर्यंत जेव्हा हा मी व्हिडिओ बनवतो आहे, एकंदरीत ह्या पेजचं एक तुम्हाला स्वरूप आणि ह्या पेजचं एक यश अपयश तुमच्यासमोर ठेवणार आहे. बघा, माझ्या स्क्रीनवर तुम्ही बघू शकता की आपण जास्त दिवस नाही, आज म्हणजे सा तीन चार दिवस अगोदर संताजी महाराजांच्या जयंतीच्या चार दिवस अगोदर हे पेज क्रिएट झालं आहे आणि आजपर्यंत म्हणजे इथं तुम्हाला चौदा नोव्हेंबर ते अकरा डिसेंबरची तारीख दाखवत असेल, पण ती आता आठ दहा दिवसाचंच आपलं पेजचा रिपोर्ट मी तुमच्यासमोर ठेवतो आहे. बघा मित्रांनो, ही जी व्याख्यानमाला आहे ती आपण जवळपास नव्वद हजार लोकांपर्यंत घेऊन जाऊन शकलो आतापर्यंत. वेळ कमी होता पण तरीही खूप मोठा आकडा आहे. नव्वद हजार लोकांनी ही व्याख्यानमाला बघितलेली आहे आणि प्रतिबद्धता म्हणजे कंटिन्यू ही व्याख्यानमाला संपूर्णपणे ऐकली, हे व्हिडिओ एकूण एक सेकंद या व्याख्यानाचा ऐकला असे लोक आपल्याकडे सध्या एंट्री आहेत एकोणावीस हजार पाचशेच्या सहाशेच्या आसपास. बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे वीस हजार लोकांपर्यंत ही व्याख्यानमाला नेण्यात आपण यशस्वी ठरलेलो आहोत. वीस हजार लोकांचं इतकं मोठं आयोजन आपण या करोनाच्या पार्श्वभूमीवर केलं आहे की लोकं म्हणतात की पन्नास लोकं एकत्र आणू नका, हे नका, पण आपण वीस हजार संताजीच्या महाराजांच्या भक्तांना, संताजी महाराजांच्या विचारांना मानणाऱ्या लोकांना एकत्र ही व्याख्यानमाला ऐकण्यास आपण भाग पाडला आहे. याच्यासाठी ठीक आहे, आभार प्रदर्शन डॉक्टर सतीश राऊत करणारच आहेत, ते त्या त्यामध्ये तो भाग त्यांचा आहे. पण मी माझ्या वतीनं मी तंत्र तंत्र जे टेक्निकल प्रॉब्लेम्स होते किंवा टेक्निकल गोष्टी होत्या, टेक्निकल हे होतं, ते मी माझ्यापुरतं ज्या ज्या लोकांनी ही व्याख्यानमाला शेअर केली, लाईक केलं, आपल्या नातेवाईकांना पेजला सांगितलं, त्यांचे सर्वांचे मी टेक्निकल टीमच्या वतीने तुमचे आभार मानतो. कारण हे एकट्या दुकट्याचं काम नव्हतं. ठीक आहे, आज वीस हजार लोकांनी ही व्याख्यानमाला बघितली, आपल्याला म्हणजे खूप मोठा आकडा आपण पल्ला गाठला आहे असं जरी वाटत असलं तरी सोशल मीडियाच्या दृष्टिकोनातून ही संख्या अत्यंत नगण्य आहे. बघा, तुम्ही खूप व्हिडिओ बघितले असेल, लाखोच्या वर व्ह्यूज असतात, मी ते बोलत नाही आहे. खूप साऱ्या लोकांना वाटतं की आपले लोक, आपला व्हिडिओ पंचवीस हजार लोकांनी बघितला, तीस हजार लोकांनी बघितला, पण मित्रांनो ते व्ह्यूज असतात. असे व्ह्यूज आपले मी सांगितलं ना नव्वद हजार आले आहेत, मग ते तीन सेकंदाचं कोणी बघितलं असेल, दहा सेकंदाचं, एक मिनटाचं, साधारण एक मिनटाचा व्हिडिओ बघितल्यानंतर व्ह्यूज काउंट होतात असं आपण धरूया. पण तीन सेकंदाचे पण व्ह्यूज, पाच सेकंदाचे बी व्ह्यूज काउंट होतात. असे नव्वद हजार लोकांपर्यंत आपण पोहोचलो. पण संपूर्णपणे व्याख्यान, एकूण एक सेकंदाचं व्याख्यान ज्या लोकांनी ऐकलं ते आकडा म्हणजे हा स्क्रीनवर जो तुम्हाला पोस्ट प्रतिबद्धता म्हणून जो दाखवतोय तो एकोणावीस हजार समथिंग म्हणजे वीस हजार लोकांपर्यंत आपण ही व्याख्यानमाला नेलेली आहे. पण आज आपल्याला वाटतं वीस आकडा वीस हजाराचा आकडा खूप मोठा आहे, पण व्हर्च्युअल वर्ल्डमध्ये किंवा सोशल मीडियाच्या दृष्टिकोनातून कमीच आहे, नगण्य आहे. तो अजून आपल्याला कितपर्यंत वाढवता येईल तो आपण वाढवूया. आज समारोप झाला आहे, म्हणजे व्याख्यानमाला स बघायची थांबली आहे किंवा व्याख्यानमाला अवेलेबल नाही असं नाही आहे, तर आपण कधीही केव्हाही कुठेही कसंही वेळ मिळेल तेव्हा ही व्याख्यानमाला परत ऐकू शकतो, आपल्या नातेवाईकांपर्यंत पोचू श शकू शकतो. आपण आता पुण्यतिथी जो महाराजांची पुण्यतिथी डिसेंबरमध्ये येणार आहे, अजून काही कार्यक्रम आपण ऑर्गनाईज करूयाच तुमच्या सर्वांच्या सहकार्याने, आणि ही व्याख्यानमाला पुण्यतिथीपर्यंत आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी अशी परत एकदा विनंती करून आपण शेअर करावी, व्हिडिओचे लिंक शेअर कराव्या, फेसबुकवर शेअर करावं, व्हॉट्सअपला शेअर करावं, यूट्यूबच्या लिंक आपल्या नातेवाईकांना सांगावे, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, पेजवर लाईक करावं, फॉलो करावं अशी विनंती करून मी माझं बोलणं थांबवतो. भरपूर मुद्दे आहेत पण व्हिडिओ फार मोठा होईल, या अनुषंगाने आपण वेळोवेळी परत संवाद साधूया आणि संताजी महाराजांचं पुरोगामी विचारांच्या साधू संतांचं एक सु समाज सुधारकांच्या विचारांचं जागर आपण सर्वांच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून करूया अशी अपेक्षा करून आणि चारशेवा जयंती उत्सव आंतरराष्ट्रीय महोत्सव व्हावा ही अपेक्षा करून मी इथे थांबतो. सर्वांचे परत एकदा पुनश्च शब्दसुमनाने धन्यवाद. जय संताजी, जय यमुना देवी, जय संताजी, जय संताजी.
धन्यवाद गणेशजी. जय संताजी, जय संताजी, जय यमुना देवी. मी डॉक्टर सतीश सोमनाथ राऊत, राहणार औरंगाबाद. आभार आभार प्रदर्शनाचे जे काम माझ्याकडे दिलेले ते मी करत आहे. प्रथमतः मी सर्व तेली समाज बांधवांना धन्यवाद देतो, कारण की आपण सर्वांनी मिळून हा तीनशे शहाण्णवा जयंतीचा कार्यक्रम डिजिटल पद्धतीने साजरा केला, ह्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभारी आहो. त्यात आपण सर्वांनी मिळून Mhanesantuteli ह्या पेजचं Like करणे, शेअर करणे आणि आपल्या प्रत्येकाच्या पर्सनल जीवनामधला काही वेळ हा म्हणे संतु तेली ह्या चॅनलला देऊन संताजी महाराजांची जी जीवनगाथा आपण व्याख्यानमालेतून जी आपण साजरी केली ह्याबद्दल आपण आपला वेळ दिल्याबद्दल मी आपले शतशः आभारी आहोत. आपला हा जो कार्यक्रम आहे तो पाच तारखेपासून चालू केला होता आपण. पाच ते अकरा असा सप्ताहाचा कार्यक्रम होता. त्यात पहिल्या दिवशी व्याख्यानमालेतील प्रथम वक्ते माननीय श्री विजयजी गवळी औरंगाबाद यांनी संताजी तुकोबांची जोडी ह्या विषयांवर फार महत्त्वपूर्ण आणि चांगली अशी माहिती समाजाला प्रदान केली. त्याबद्दल मी तेली सर्वांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आता दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा डिसेंबर रोजी आपले धुळ्याचे प्राध्यापक फुला बागुलजी यांनी अतिसुंदर असे संताजी अभंग भाषाशैली व वैशिष्ट्य ह्या विषयांवर फार सुंदर असे व्याख्यान दिलं. त्याबद्दलही देखील मी सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. तिसऱ्या दिवशी म्हणजेच सात तारखेला बीड येथील श्री धर्मराजजी करपे यांनी स संत संताजी महाराज जीवनगाथा ह्या विषयावर इतकी सुंदर अशी माहिती दिली, त्या त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे सर्व समाज बांधवातर्फे त्यांना धन्यवाद देतो. प्रसिद्ध लेखक आणि आमचे मित्र चंद्रपूरचे श्री संजयजी एरणे सर यांनी यमुना एक अपरिचित व्यक्तिमत्व ह्या अशा अवघड विषयांवर जे व्याख्यान दिलं आणि एक अपरिचि अपरिचित व्यक्तिमत्व म्हणून यमुना देवी यांना यांच्याविषयी त्यांनी सांगितले, त्याबद्दल सर्व तेली समाज सर्व तेली समाज बांधव सर्व सर्वांनी मिळून आम्ही त्यांचे आभार माना मानतो. त्यानंतर आमचे परममित्र शरण अभिषेक देशमानेजी हे सांगली येथे राहतात. त्यांनी सवादी वचन साहित्य व संताजी अभंग साहित्य ह्या दोघांची जोडी तुलनात्मक असं विषय मांडला, त्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे. दौलताबाद येथील प्रसिद्ध महिला उद्योजक उद्योजिका सौ लक्ष्मीबाई खंडागळे लक्ष्मीबाई विलास खंडागळे यांचे मी पूर्ण तेली समाज आणि समाज बांधवांतर्फे आभार व्यक्त करतो की त्यांनी तेल उद्योगाचे बदलते स्वरूप या विषयावर अति सुंदर असे व्याख्यान दिले. शेवटी शेवटच्या दिवशी म्हणजे अकरा तारखेला बसवराजजी कोरे जालन्या जालना येथे प्राध्यापक आहे, त्यांनी तुकारामाचे शिष्य संताजी महाराज याच्यावर फार चांगले असे व्याख्यान दिले. Mhanesantuteli social media team यांच्या वतीने मी मनपूर्वक आभारी आहोत. म्हणे संतु तेली ह्या पेजवरून ही संकल्पना, व्याख्यानमालाची संकल्पना आम्ही सर्व म्हणे संतु तेली टीमने केल्याबद्दल त्यांचे देखील आणि सर्वात महत्त्वाचे की सर्व समाज बांधवांनी शेअर केले, हा प्रोग्राम शेअर केला, लाईक केलं, त्याबद्दल मी पूर्ण समाज बांधवांचे शतशः आभारी आहोत. ही जी व्याख्यानमाला आपण आयोजित केली होती याचे पूर्ण टेक्निकल टीम अशी आहे: श्री शरण अजयजी चिंतकोटी, श्री दीपकजी जैन यांचे मी मनपूर्वक असे आभार प्रदर्शित करतो. अजय चिंतकोटी आणि श्री दीपकजी जैन हे पडद्यामागून त्यांनी फार आपल्याला आम्हाला आपल्या टीमला फार काम केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे फार आभारी आहोत. जय संताजी, जय संताजी.